मोठमोठ्या सुपर मार्केटशी स्पर्धा करणाऱ्या व ग्राहकांसाठी भरघोस डिस्काउंटसह दर्जेदार वस्तू देणाऱ्या ठाणे जिल्ह्यातील रामकृष्ण बाजार अर्थात RK बाजारच्या आणखी एका नव्या शाखेचा शुभारंभ सोहळा नुकताच पार पडला. कल्याण पश्चिम आग्रा रोडशी संलग्न असलेल्या MK रोडवर ही नवीन शाखा सुरू करण्यात आली असून ही त्यांची 22वी शाखा आहे. व्यावसायिक तसेच RK बाजारचे संस्थापक मनोज डुमरे यांनी 18 वर्षांपूर्वी कल्याण शहरातून RK बाजारची स्थापना केली होती. देशभरात देशी विदेशी मोठमोठे ब्रँड आपले सुपरमार्केट बसवण्याच्या तयारीत असताना त्यांच्याशी स्पर्धा करून स्वतःबरोबर आपले सहकारी कर्मचारी व ग्राहकांच्या हिताचा विचार करून मनोज डुमरे यांनी आपला व्यवसाय पुढे वाढवला आणि कल्याण डोंबिवली आणि आसपासच्या शहरांत आपल्या आणखीन शाखा सुरू केल्या. दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू अगदी मीठ, पीठ, साखर, तेल, धनधान्य आणि मसाल्यांपासून ते कोल्ड्रिंक्स, बिस्किट्स आणि चॉकलेट्स तसेच साबण, लिक्विड, परफ्यूम अशा सर्व वस्तू दर्जेदार गुणवत्तेसह डिस्काउंट व ऑफर स्वरूपात RK बाजारमध्ये उपलब्ध आहेत. RK बाजारच्या यशामागे आमच्या संपूर्ण टीमची मेहनत आणि ग्राहकांचे शुभाशीर्वाद आहेत, अशा भावना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी RK बाजारचे संस्थापक मनोज डुमरे यांनी KDMC लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या. या दरम्यान नव्या शाखेच्या जागेचे मालक अंजू भराडिया, प्रकाश भराडिया, प्रमोद भराडिया, RK बाजारचे sales and marketing head Vishal Bodke, purchase head Dayanand Naikodi तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते.
नक्कीच खूप आनंद होतो आहे आणि याचं सगळं श्रेय मी नक्कीच आमच्या RK बाजारच्या ग्राहकांना आणि माझे जे सगळे सहकारी, आमचे कर्मचारी यांना देईल. निश्चितच आम्ही मननवरती आमचं काम करतो आहे. भविष्याचा वेध घेणाऱ्या परिवर्तनशील लोकांचा समूह निर्माण करून ग्राहकांची मानसिकता, कौशल्य आणि जीवनशैली बदलण्यास मदत करणे ह्या प्रकारच्या मननवरती आम्ही काम करतो आहे सध्या. आणि त्यामुळे खरं तर खूपच आनंद वाटतो आहे की आपण 22व्या ब्रांच कल्याणमध्ये ओपन करतो, जो आमचं होम ग्राउंड आहे, जिथून आमची सुरुवात झालेली होती ती.
साधारण किती वर्ष झाले आता आपल्या RK बाजार ह्या ब्रँडला?
RK बाजारला आम्हाला आता 18 वर्षात आम्ही पदार्पण केलं आहे आणि आता पुढे पण आम्ही एक 3 ब्रँचचा आमचा ह्याच वर्षात प्लॅन आहे. 2023च्या मार्चपर्यंत आम्ही अजून 3 ब्रँचचं ओपनिंग आमचं नक्की होणार आहे ग्राहकांसाठी.
तुम्ही जे सक्सेसमध्ये आहात, तुम्ही कोणता विचार करता ग्राहकांच्या बाबतीत?
खरं तर गेल्या 40 वर्षापासून व्यवसायामध्ये आहे आणि त्यामुळे नक्की लक्षात आलं की ग्राहकांची बदलती गरज काय आहे आणि त्याप्रमाणे आम्ही गरजेप्रमाणे ग्राहकांचा कोणता असा प्रॉब्लेम आहे की जो आम्ही सॉल्व्ह करू शकतो. तर एक लक्षात आलं की किराण्यामध्ये जवळपास 5000 प्रोडक्ट्स आहेत आणि त्यामुळे त्याची गुणवत्ता, त्याचं प्रॉपर त्याची रेट याच्यामध्ये ग्राहक बऱ्यापैकी कन्फ्यूज असतो. तर अशा प्रकारचा ब्रँड आम्ही क्रिएट केला आहे आमचा RK बाजार, की ग्राहकांना आमच्यावरती पूर्ण 100% विश्वास आहे. जो बनवला आहे आमच्या सहकार्याने, आमच्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांपर्यंत पोहोचून ग्राहकांना मार्गदर्शन करून अशा प्रकारचं ग्राहकांचं आयुष्य सहज करणं, सोपं करणं आणि रोजगार निर्मिती हे ध्येय घेऊन RK बाजार पुढे चाललेला आहे.
आणि जे मराठी उद्योजक आहेत तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नक्कीच प्रत्येक व्यावसायिक जो व्यवसाय करतो, एकदम छोटा व्यवसाय जर असेल तर त्याचा प्रचंड मी नेहमीच त्यांचं कौतुक करतो, त्यांचा खूप रिस्पेक्ट करतो. याचं कारण आहे की व्यवसाय करणं म्हणजे आपलं सर्वस्व देणं असतं. कितीतरी लोकांनी नोकऱ्या सोडून व्यवसायामध्ये आले तर त्यांचं मला खूप कौतुक वाटतं नेहमी की खूप मोठी रिस्क घेऊनसुद्धा व्यवसाय करतो, कारण व्यवसायामध्ये आपलं पूर्ण स्वातंत्र्य आहे आपल्या स्वतःच्या कन्सेप्टवरती काम करण्यासाठी, ग्राहकांच्या मदतीसाठी, लोकांचं जीवन सोपं करण्यासाठी काम करण्यासाठी, ग्राहकांचा समाजाचा कुठला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो यासाठी काम करण्यासाठी. त्यामुळे निश्चितच मी सांगेल की मॅक्झिमम तरुणांनी व्यवसायामध्ये ह्या कन्सेप्टनुसार यावं, फक्त उदरनिर्वाहासाठी न येता काहीतरी कन्सेप्ट करून की काहीतरी आपण ग्राहकांसाठी काय करू शकतो, समाजासाठी काय करू शकतो आणि ते व्यवसायाच्या माध्यमातून नक्कीच शक्य आहे. कारण आता जवळपास आमच्याकडे 500 एम्प्लॉईज काम करत आहेत आणि नक्कीच आम्ही त्यांची जीवनशैली बदलण्यास, त्यांची कौशल्य विकसित करण्यास सातत्याने ग्राहक RK बाजारच्या कार्यप्रणालीनुसार सातत्याने कार्यरत आहोत.